लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन आज नाशिकमध्ये संपन्न झाला. 9 मार्च 2016 साली स्थापन झालेल्या या पक्षानं 2009च्या विधानसभा निवडणुकीत 13 आमदार निवडून आणले. त्यानंतर 2012 साली झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसेनं Mumbai महापालिकेत 28 नगरसेवक, नाशिक महानगरपालिकेत 40 नगरसेवक, पुणे महापालिकेत 29 नगरसेवक आणि ठाणे महानगरपालिकेत 7 नगरसेवक असे घवघवीत यश मिळवत राज्यातील प्रस्थापित पक्षांना हादरा दिला. मनसेचे खळखट्याक आंदोलन, राज ठाकरेंची आक्रमक भाषणं ही या यशाची खरी कारणं होती. मात्र आज 18 वर्षानंतर मनसेकडे केवळ एक आमदार आणि काही महापालिकांमध्ये बोटावर मोजण्या इतकेच नगरसेवक असल्यानं पक्षाची पुरती पडझड झाली आहे. अशातच राज ठाकरेंनी आज नाशिकमध्ये मनसेचा वर्धापन दिन साजरा केला आणि या वर्धापन दिनाच्या भाषणात राज ठाकरेंनी मी तुम्हाला यश मिळवून देईल हा माझा शब्द आहे, पण तुम्ही संयम ठेवा अशी साद कार्यकर्त्यांना घालत त्यांच्यात ऊर्जा निर्माण करण्याचं काम केलं आहे.
गेल्या 18 वर्षामध्ये मी माझं भाग्य समजतो की अनेक चढ उतार पाहिले, चढ कमीच पाहिले, उतारच जास्ती पाहिले, पण या संपूर्ण उतारामध्ये तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर राहिलात. यश काय, कुठे जातं यश? मिळणार, निश्चित मिळणार. ते यश मी तुम्हाला मिळवून देणार म्हणजे देणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला. पण लागतं काय? पेशन्स. तो जर ठहराव जर समजा तुमच्यात नसेल, काही नाही.
या भाषणात राज ठाकरेंनी आपल्या खास शैलीत सर्वच राजकीय पक्षांचा समाचार घेतला. पक्षांतराच्या मुद्द्याला हात घालताना राज ठाकरेंनी मला माझी पोरं अंगाखांद्यावर खेळवायची आहे, दुसऱ्यांची पोरं कडेवर घ्यायची नाही असा टोला भाजपचं नाव घेत लगावला. तर राष्ट्रवादी हा पक्ष नसून ती निवडून येणाऱ्या लोकांची मुळी आहे आणि ते आतून एकच आहे, तुम्हाला मूर्ख बनवलं जात आहे असा टोला shard pawar आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला लगावला आहे.
आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत.
कारण सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय, दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय ते तसलं सुख नकोय मला, माझ्यात आहे ताकद तेवढी. पण हे पक्ष उभं करणं, पक्ष चालवणं, राष्ट्रवादी congress पक्ष आपल्या आधी 10 वर्ष अगोदर आला, पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार, तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी येते. आणि shard pawar साहेब हेच करत आले आजपर्यंत. जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात, त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा पक्ष. ते वेगळे झाले तरी ते निवडून येणार आहेत, आता तर झालेच. पण या महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने जर पक्ष स्थापन कुठचे झाले असतील तर एक पहिला जनसंघ, त्याच्यानंतर shivsena आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
राज ठाकरेंनी हिंदुत्व, शिवस्मारक आणि आरक्षणाच्या मुद्द्यालाही हात घालत उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena, त्याचबरोबर भाजप आणि जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला. हिंदुत्वाच्या गप्पा मारणाऱ्यांनी भोंग्याच्या आंदोलनात माझ्या कार्यकर्त्यांवर डरपोक सरकारनं 17,000 केसेस दाखल केल्या. छत्रपतींचा अरबी समुद्रातील स्मारक होणार नाही आणि आरक्षण टेक्निकली मिळणार नाही, मी हे अगोदरच सांगितलेलं होतं. तुम्ही माझ्या हातात सत्ता द्या, हे सगळे भोंगे एकसाथ बंद करतो की नाही बघा, असं बोलत राज यांनी पुन्हा हिंदुत्वाच्या मुद्द्याला आजच्या सभेतून हात घातला.
की मागच्या सरकारांनी एक विषय पुढे ढकलला होता, त्याचं पुढे काय झालं, शेवट का नाही झाला? अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचा, आमच्या शिवाजी महाराजांचं स्मारक अजूनपर्यंत का नाही झालं? पंतप्रधान आले, फुलं वाहून गेले ना, काय झालं त्या फुलांचं? अशा कित्येक गोष्टी आहेत की ज्याच्यासाठी त्यांनी आंदोलनं केली पण त्याचा शेवट नाही झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जेवढी आंदोलनं केली त्याचा शेवट झाला. तुम्हाला मोबाईल फोनवरती मराठी ऐकू यायला लागलं, टोल नाके बंद झाले, 65-67 टोल नाके या महाराष्ट्रामधले बंद झाले. त्या अनेक प्रार्थना स्थळांवरचे, मशिदींवरचे आम्ही भोंगे काढायचं म्हटलं, बंद झाले होते भोंगे. पण हे डरपोक सरकार, आधी जे udhhav thakre सरकार होतं त्या काळामध्ये आपण हे भोंग्यांच्याबद्दल बोललो, ते भोंग्यांच्याबद्दल बोलल्यावरती माझ्या 17,000 महाराष्ट्र सैनिकांवरती केसेस टाकले होते आणि हे म्हणे स्वतःला समजतात हिंदुत्ववादी. तुमच्या सगळ्यांच्या कष्टामधनं एकदा हे राज्य माझ्या हातात द्या, सगळे भोंगे एकसाथ बंद करून टाकतो. बघू कोणाची हिंमत आहे त्याच्यानंतर परत भोंगा लावायची. माझं अजूनही ठाम मत आहे, सगळे आतून एकच आहे, सगळं आतून एकच आहे. फक्त येडे बनवतायत तुम्हाला, मूर्ख बनवतायत. आपापलं सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि महाराष्ट्राची फक्त माती होतीये. आणि मग महाराष्ट्र एकसंघ राहू नये याच्यासाठी मग जातीची विष पसरवलं जातात, जातीचं विष. ते जरांगे पाटील ज्यावेळेला उपोषणाला बसले होते, मी गेलो होतो तिकडे, त्यांच्या समोर सांगितलं हे होणार नाही. होणार नाही याचा अर्थ होऊ नये असा नाहीये, टेक्निकली हे होऊ शकत नाही.
आजच्या सभेत राज ठाकरे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पक्षीय भूमिकेची घोषणा करतील किंवा आगामी लोकसभा निवडणुकीबाबत भूमिका स्पष्ट करतील अशी अपेक्षा राज्यभरातून आलेल्या कार्यकर्त्यांना होती. मात्र येणाऱ्या पाडव्याला याबाबत मी सविस्तर बोलेल आणि निवडणुकीत काय करायचं हे सांगेन असं सांगत आपल्या पुढील राजकीय भूमिकेचा सस्पेन्स मात्र त्यांनी कायम ठेवला. मात्र याच राज यांनी गनिमी कावा सांगायचा नसतो असं बोलत हा सस्पेन्स अजूनच वाढवला आहे. मात्र राज यांचा आजचा एकूणच सूर बघितला तर ते हिंदुत्ववादाच्या मुद्द्यावरून भाजपसोबत जाऊ शकतात. त्यामुळे आता राज काय भूमिका घेतात आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे कार्यकर्ते संयम ठेवतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.